सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Atma Malik multi speciality hospital. Atma Malik multi speciality hospital.
हॉस्पिटलच्या मोफत सुविधा:
Angiography, angioplasty, bypass surgery, सर्व प्रकारचे OPD केस पेपर मोफत.
सोनोग्राफी फक्त 400 रुपये आणि एक्सरे फक्त 100 रुपयात.
लॅब तपासणीवर 50% सूट
आणि औषधांवर 20% पर्यंत सूट.
संपर्क 9090919196 आणि 7304755655. Atma Malik multi speciality hospital, Kokamthan, Shirdi Kopargaon road, Samruddhi Mahamarg circle जवळ, कोपरगाव.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया अहिल्यानगर जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 मध्ये. संगमनेर तालुक्यातील माहुली घाट येथे गावठी कट्ट्याचा धाक दाखवून पिकअपमध्ये असलेली शेतीची औषधे चोरून पोबारा केला होता. या प्रकरणी घारगाव पोलिसात दाखल गुन्ह्याचा तपास करण्यात पोलिसांना यश आलं असून मूळ फिर्यादीचं बनाव करून तिघांच्या मदतीने गुन्हा केला असल्याचं उघड झालंय. या कारवाईत पोलिसांनी 15,12,214 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केलाय. याबाबत घारगाव पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की 31 जानेवारी रोजी मध्यरात्री दीपक किसन कदम हे 5,72,214 रुपये किमतीची शेतीची औषधे भरलेली पिकअप घेऊन पुण्याकडून नाशिककडे जात असताना त्यांना चाळकवाडी टोलनाका येथून दोन प्रवाशांनी लिफ्ट मागितल्याने त्यांना दोघांना बसवले. श्रीरामपूर येथील कृषी उत्पन्न बाजार समितीची दिनांक 22 रोजी तहकूब झालेली सभा काल दिनांक 25 रोजी सभापती सुधीर नवले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यातील विशेष पत्रिकेतील क्रमांक 7 आणि 8 या विषयांच्या मंजुरीला उपसभापतींसह 3 संचालकांनी विरोध दर्शविल्याने बाजार समितीच्या सभा पुन्हा वादग्रस्त ठरली आहे. याबाबत सभापती सुधीर नवले यांनी दिलेली माहिती अशी की दिनांक 22 रोजी आयोजित केलेली सभा कोरम अभावी तहकूब करण्यात आली होती. ती सभा काल मंगळवारी दिनांक 25 रोजी सायंकाळी 5 वाजता सभापती सुधीर नवले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. त्यास 18 पैकी 14 संचालक उपस्थित होते. राज्य शासनाने साईबाबा संस्थानच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारीपदी भीमराव दराडे यांची नियुक्ती केली आहे. दराडे हे जिल्ह्याचे भूमिपुत्र असून नेवाशाचे रहिवासी आहे. दराडे यांच्याकडे या अगोदर जळगाव जिल्ह्यात निवासी उपजिल्हाधिकारी पदाची जबाबदारी होती. राज्य शासनाने काल त्यांची प्रतिनियुक्तीवर साई संस्थानकडे बदली केली आहे.
राहता तालुक्यातील प्रवरानगर येथील 11 गुन्हे दाखल असलेला सराईत गुन्हेगार अमर बाळू भोसले याच्या विरुद्ध MPDA कायद्यांतर्गत कारवाई करण्यात आली. जिल्हा दंडाधिकाऱ्यांच्या आदेशाने त्याला स्थानबद्ध करण्यात आलं. त्याची रवानगी नाशिक मध्यवर्ती कारागृहात करण्यात आली आहे. संगमनेर शहरातील बस स्थानक येथून अल्पवयीन मुलीला फूस लावून पळवून नेल्याची घटना सोमवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास घडली आहे. मजुरी निमित्त धुळे जिल्ह्यातून कारखाना परिसरात आलेल्या कुटुंबातील 9.5 वर्षीय मुलीला व्यक्तीने फूस लावून पळवून नेले. या प्रकरणी अल्पवयीन मुलीच्या आईने शहर पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून एकावर गुन्हा दाखल केलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक रवींद्र देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक सोनाली फडोळ करत आहेत. सह्याद्री टॉप 10 मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. अहिल्यानगर तालुका पोलीस ठाण्याच्या आवारात शेकडो दुचाकी वाहने गेल्या काही वर्षांपासून धूळ खात पडून आहेत. अपघात व चोरीच्या गुन्ह्यातील ही वाहने आहेत. काही वाहने बेवारस अवस्थेत पडलेली आहेत. तरी ज्यांची ही वाहने आहेत त्यांनी ती 7 दिवसांच्या आत योग्य कागदपत्रे दाखवून घेऊन जावीत, अन्यथा त्याचा लिलाव करण्यात येणार, अशी माहिती सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रल्हाद गीते यांनी दिली आहे. शिवजयंतीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यातील भेरडापूर येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा अनधिकृत पुतळा अज्ञात व्यक्तीने गावात उभारला. अहिल्यानगरचे राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाचे आमदार संग्राम जगताप यांनी पुतळ्याची महाआरती केली. प्रशासनाने प्रयत्न करूनही त्यांना 6 दिवसांनंतर पुतळा हटविण्यात आलेला नाही. राज्यातील सत्तारूढ पक्षातील आमदारांकडून मतदारसंघाबाहेर जाऊन अनधिकृत पुतळ्याची केलेली आरती चर्चेचा विषय ठरत आहे. त्यामागील राजकीय उद्देश काय असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. श्री क्षेत्र मढी येथील ग्रामसभेत मुस्लिम समाजाच्या व्यापाऱ्यांना बंदी घालण्याचा ठराव चुकीचा असून असा ठराव करताना ग्रामपंचायत नियमांचं उल्लंघन झालंय. पंचायत समितीचे सहाय्यक गट विकास अधिकारी यांनी केलेल्या चौकशीत तसा अभिप्राय नोंदविला आहे. नाथ संप्रदायाने जात धर्म यांच्या पलीकडे जाऊन मानवतेची शिकवण दिली. नाथांच्या भक्तांमध्ये मुस्लिम, भटके, मागासवर्गीय, वंचित लोक मोठ्या प्रमाणात असतात. परंतु पाथर्डी तालुक्यातील मढी ग्रामपंचायतीने मुस्लिम समाजाला यात्रेत व्यवसाय करण्यास बंदी घातली आहे. या प्रकरणी ग्रामसभेच्या अध्यक्ष व ग्रामसचिव यांच्या विरोधात धार्मिक तेढ, संविधानाचे व ग्रामसभेच्या कायद्याचे उल्लंघन केल्याबद्दल कायदेशीर कारवाई करण्यात यावी अशी मागणी सावित्री फातेमा सद्भावना मंचातर्फे जिल्हाधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे.
महानेटला सर्व ग्रामपंचायती जोडण्याचं काम सध्या सुरू आहे. या महानेटचे केबल व पाईप रस्त्याच्या बाजूने घेण्याचे आदेश असताना करंजी ते लोहसर रस्त्यावरील मगरवस्तीजवळील पुलच जेसीबीने खुंदून केबल व पाईप पुरवल्याने रस्त्याची दुरवस्था झाली असून याबाबत ग्रामस्थांनी संताप व्यक्त केलाय. करंजी ते लोहसर रस्त्यावरील मगरवस्तीवरील पुलाच्या खालून हे केबल व पाईप घेणे गरजेचे होते. सह्याद्री टॉप 10 मध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news 24 Sahyadri.